नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आमच्या इथे लाडक्या बहिणींसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा खूप मोठा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचे आयोजन आमच्या तालुक्याचे आमदार महेशदादा शिंदे यांनी खास गावाकडील महिलांसाठी ठेवला आहे. आणि त्या कार्यक्रमाला जाण्यासाठी आज माझी सकाळपासूनच खूप धावपळ चालू आहे, कारण आमच्या गावामध्ये असे कार्यक्रम कधी होतच नाहीत. तर गावाकडच्या महिलांना भरपूर कामं असतात, शेतातली कामं असतात, घरातली कामं असतात आणि गावाकडच्या महिला थोड्याशा लाजाळू असतात, कुठल्या कार्यक्रमाला गेलेल्या नसतात आणि कधी भागसुद्धा घेतलेला नसतो. म्हणून मी आज माझ्या शेजारी पाजारी काही महिला आहेत त्यांना तयार केले आहे आणि आपण हा खेळ खेळायला जाऊया. खेळ खेळला नाही तरी खेळ तरी बघाल, त्यानिमित्ताने एक दिवस आपण मस्त एन्जॉय करूया असं म्हणून मी त्यांना तयार केलं आहे. आणि मी सुद्धा अशा कार्यक्रमात पहिल्यांदाच भाग घेणार आहे. तर माझे नवरात्रीचे उपवास चालू आहेत आणि मी आता पोटभर खाण्यासाठी खिचडी बनवत आहे. तर इथे मी कच्चा बटाटा साले काढून स्वच्छ धुवून घेतला आहे आणि असा तुपामध्येच घालून थोडासा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून बटाटा 5 मिनिटे मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे बटाटा छान शिजतो. आणि आता रात्रभर भिजत ठेवलेला साबुदाणा घातला आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसर ठेवायचा आहे, म्हणजे साबुदाण्याची खिचडी चिकट होत नाही, छान मोकळी सुटसुटीत होते. आणि रात्री साबुदाणा भिजत घातला की साबुदाण्याची खिचडी मऊ होते. तर चवीपुरते मीठ टाकायचे आहे आणि मीडियम गॅसवर हा साबुदाणा परतून घ्यायचा आहे. तर आज मलासुद्धा खूप आनंद झाला आहे. आमच्या गावामध्ये असा कार्यक्रम आहे आणि पाऊस असल्यामुळे हा कार्यक्रम हॉलमध्ये ठेवला आहे. तर मला मनापासून असं वाटतं की गावाकडच्या महिलांसाठी खरंच असं कार्यक्रम व्हायला पाहिजेत. संसाराच्या गाड्यातून गावाकडच्या महिलांना थोडं तरी एन्जॉय करायला भेटेल. माझी सख्खी बहीण सख्खी जावच आहे आणि तिचं दुकान आहे, लेडीज शॉपी आहे. तीसुद्धा दिवसभर व्यस्त असते, सकाळ संध्याकाळ काम, दिवसभर दुकान. पण तिलासुद्धा सांगितलं आहे, आज दुकान बंद ठेवून तूसुद्धा या कार्यक्रमाला ये, तेवढंच फ्रेश वाटेल. तर तीसुद्धा हो म्हटली आहे. तर बघा, इथे माझी खिचडी परतून झाली आहे आणि खिचडी छान मोकळी सुटसुटीत झाली आहे. बटाटासुद्धा छान शिजला आहे. तर तुम्हीसुद्धा असा कच्चा बटाटा घालून खिचडी बनवून बघा. तर आता मी खिचडी खाऊन घेते आणि हॉलमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की बघा. तर आता आम्ही पोचलो हॉलमध्ये आणि भरपूर महिला जमा झाल्या आहेत खेळ पाहण्यासाठी आणि खेळामध्ये भाग घेण्यासाठी. तर बघा, माझी बहीणसुद्धा आली आहे आणि ही बहिणीची छोटी मुलगी आहे. कार्यक्रम चालू व्हायला अजून वेळ होता म्हणून काही महिला बिना दांडिया घेताच खेळत होत्या. मग मी आणि माझी बहीण व माझ्याबरोबर आलेल्या महिलांनी सुद्धा या कार्यक्रमाचा आनंद घेतला. जसं येईल तसं जे ते आपापल्या परीने नाचत होते. मस्त मजा येत होती. मलाच व्हिडिओ बघून हसायला यायला लागलं आहे. बघा, गावाकडच्या महिला कशा नाचतात आणि मी तर पहिल्यांदाच नाचते. त्यानंतर आता कार्यक्रम चालू झाला. संगीत खुर्ची ठेवली होती आणि यातून जे जिंकल ते पुढच्या खेळात जाईल. त्यानंतर त्यांनी ज्या महिला बसल्या होत्या त्यांना उभं राहून डान्स करायला लावला आणि छान गाणं सगळ्या महिला मस्त एन्जॉय करत होत्या.
मधल्या महिला नाचत नाहीयेत, मधल्या महिला नाचत नाहीयेत. घंटी वाजवतात घंटी.
टिंग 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 बंद. हात वर. सगळ्यांचा हात वर येऊ द्या. चला, सगळ्यांनी आहे इथे बसून घ्या आता.
त्यानंतर आता एवढ्या महिला संगीत खुर्चीतून जिंकून दुसऱ्या टप्प्यात आल्या आणि दुसऱ्या टप्प्यात सहा सहाचा ग्रुप बनवून त्यांनी डान्स करायला लावला. तर मी सुद्धा दुसऱ्या टप्प्यात आली आहे आणि माझी बहीणसुद्धा आली आहे.
सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी एकदा हात वर.
तर आता खेळाचा तिसरा टप्पा चालू झाला आणि आम्ही सुद्धा तिसऱ्या टप्प्यात आलो.
चला, तुमच्याकडं मी एक मिनिटाचा वेळ देतोय. एक मिनिटामध्ये काय करायचंय, तुम्ही सगळ्यांनी एकमेकीचा फुगा फोडायचा. कसा फोडायचा ऐकून घ्या, पण आपला फुगा पण वाचवायचे. उजव्या हातात आपला फुगा ठेवायचा, डाव्या हाताने दुसरीचा फोडायचा. ओके, चला, शेवटला ज्या चारच राहतील ना त्यांना पुढच्या राऊंडमध्ये खेळायची संधी मिळेल. बघा, जर तुम्ही एकमेकीचा फुगा नाही फोडला तर ज्यांचा फुगा फुटलाय त्यांना खास बोलवणार सगळ्यांचं फोडायचं. चला, 1 2 3 स्टार्ट. फोडा फोडा, आपला पण वाचवायचा आहे पण. चला, बाहेर जायचं नाही कोणी, आतमध्ये आतमध्ये. हा चला, फोडा फोडा. एक मिनिटाचा वेळ आहे, आत्ताशी 15 सेकंद झाले. हा चला, आपला फुगा फुटला की बाहेर यायचं, आपला फुगा फुटला की बाहेर यायचं, आपला फुगा फुटला की बाहेर चला. चला, आपला फुगा फोडला की बाहेर चालायचं, आपला फुगा फुटला की बाहेर चालायचं, दुसऱ्याचा फोडायचा नाही. ज्यांच्या हातात आहे त्यांनीच फोडायचा दुसऱ्याचा. हा, ज्यांचा फुटला त्यांनी बाहेर चला, ज्यांचा फुटला त्यांनी बाहेर चला.
एकच दादा,
त्यानंतर आमदार मोहितदादांचे आगमन झाले आणि सर्व महिला त्यांच्या स्वागतासाठी तिथे उभ्या झाल्या.
आवाज येत नाही. एकच दादा. कोरेगावचा किंग कोण? कोरेगावचा किंग कोण? आपला.
पैठणी तर नाही मिळाली, पण पैठणीपेक्षा दुप्पट आनंद मिळाला. आणि बक्षिसापाशी काय आहे, आपल्या मनाच्या समाधानासाठी सुद्धा आपण भाग घेतला पाहिजे आणि एन्जॉय केलं पाहिजे. आणि गावाकडच्या महिलांसाठी तर खरंच असे कार्यक्रम झालेच पाहिजेत. तर आता कार्यक्रम संपवून मी घरी आले आहे आणि आता संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि घरातील कामंसुद्धा भरपूर आहेत, स्वयंपाक करायचा आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.